अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकारात्मक ऊर्जा घरामध्ये आणणाऱ्या काही अशा गोष्टी आहेत, काही असे कामं आहेत, ते आपण रोज नित्यनियमाने केले तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते, निगेटिव्हिटी पूर्णतः घरातली निघून जात असते, घरात लक्ष्मीचा वास होत असतो, अलक्ष्मी घरातून बाहेर जात असते, त्याचबरोबर वास्तू दोष आपल्या घरातून निघून जात असतात. तर काय काय आहे ते आणि कसे करायचे आपल्याला त्याची डिटेल माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. विना खर्चिक हे काम आहेत, म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये काही खर्च करायचं काम नाही, काहीच करायचं नाही. तुम्ही रोजच्या कामं करता करतासुद्धा हे गोष्टी करू शकतात. फक्त आपल्याकडून ह्या लक्षात ठेवायचं की ह्या चुका झाल्या नाही पाहिजे. तर काय करायचं आहे, तर बघा, आपण जेव्हा सकाळी उठतो, आता घरातली महिला, घरातली कुलस्त्री लक्ष्मी स्वरूप असते आणि तीच जर दिवस निघेपर्यंत झोपली घरातील लक्ष्मी बाहेर जात असते. त्याच्यामुळे सूर्य उगवायच्या अगोदर तिने घरात उठून तिचं नित्यक्रम आवरून तिने देवपूजा लवकर करायला पाहिजे. याने काय होतं की लक्ष्मी आपल्या खुश होत असते आणि लक्ष्मीचा भरपूर आपल्या आशीर्वाद मिळत असतो. तसंच सायंकाळची पूजासुद्धा सायंकाळच्या वेळेस जेव्हा लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते त्यावेळेस घरातल्या स्त्रीने बाहेर जायचं नसतं. त्याचबरोबर दरवाजे खिडक्या लावून घ्यायचे नसतात, दरवाजे खिडक्या उघड्या करायच्या, देवघरामध्ये दिवाबत्ती करायची, तुळशीपाशी दिवा लावायचा. याने घरात सकारात्मकता येत असते आणि घरातली अलक्ष्मी बाहेर जाऊन लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. त्याच्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी सदैव नांदत असते. तर त्याच्यानंतर आपल्या सायंकाळच्या वेळेस घरातली अशा काही वस्तू आहेत त्या बाहेर देऊ नये, याने पण लक्ष्मी नाराज होते. म्हणजेच काय, तर पांढऱ्या कलरच्या वस्तू जसं की दूध, मीठ, त्याच्यानंतर दही, साखर, ह्या अशा लक्ष्मीकारक ह्या वस्तू आहेत आणि सायंकाळच्या वेळेस ह्या वस्तू कोणालाही देऊ नये अजिबात. याने याने काय होतं की आपल्या घरातल्या हटत जातात आणि आपल्या घरातून लक्ष्मी निघून जात असते. त्याच्यामुळे ह्या वस्तू सायंकाळच्या वेळेस कोणालाही देऊ नये. नेहमी घरामध्ये निगेटिव्हिटी वाटत असेल, घरात करमत नसेल तर आपल्या घरामध्ये वारंवार गोमूत्र शिंपलं पाहिजे. आणि आपल्या घराचा सगळ्यात मेन हिस्सा जो असतो तो म्हणजे मेन दरवाजा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा, त्याच्यातूनच आपल्या घरात लक्ष्मी येत असते आणि अलक्ष्मीसुद्धा येत असते. त्याच्यामुळे घरात सकारात्मकता ऊर्जा त्याच्यातूनच येते, नकारात्मकता ऊर्जासुद्धा त्याच्यातूनच येत असते. घरातला जो मेन दरवाजा आहे तो व्यवस्थित पुसून व्यवस्थित साफसुथरा ठेवायचा. त्याच्यावर छानसं असं लक्ष्मी आकर्षित होईल असे काही तोरण लावायचे, म्हणजेच काय तर कवऱ्याचे तोरण लावा, त्याच्यानंतर आंब्याचे डहाळीचे तोरण लावू शकता.
पिवळ्या फुलांचं तोरण लावू शकता. आणि हे तोरण आपण म्हणजे आपला मेन दरवाजा नेहमी सजवून ठेवायचा, त्याच्यापुढे दिवे वगैरे लावून ठेवायचे, कारण हे ने आपल्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होत असते. लक्ष्मी आपल्या घरामध्ये चिरकाल टिकून राहत असते. तुम्हाला जर बाहेर जायचं असेल कुठे मुख्य म्हणजे काहीतरी मेन काम करायचं, तुम्हाला काहीतरी महत्त्वाच्या कामाला तुम्ही चाललात, तर जाते वेळेस मेन दरवाजावर पाणी शिंपडायचं, स्वच्छ दरवाजा पुसून घ्यायचा, उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आणि आपल्या कामाला जायचं. नक्कीच तुम्हाला त्या कामामध्ये यश येतं आणि ते काम तुमचं निर्विघ्न पार पडत असतं. नक्की करून बघा, अनुभव घ्या. त्याच्यानंतर तेलाच्या दिव्यापेक्षा जास्त तुपाचा दिवा भगवंत देवांना आकर्षित करत असतो. म्हणजेच काय, तर देवांची भरभरून आपल्या कृपा होत असते. त्याच्यामुळं घरामध्ये रोज एक टाईम का होईना तुपाचा दिवा आवर्जून लावावा, गाईच्या तुपाचा दिवा. त्याच्यानंतर घरामध्ये तुम्हाला असं वाटतं असेल आपल्या घरामध्ये वास्तुदोष आहे, घरामध्ये सतत चिडचिड भांडणं होत आहेत, तर घरामध्ये अखंड तिळाचा दिवा लावायचा. याने आपल्या घरातले वास्तुदोष पूर्णतः निघून जात असतात. तर नक्की हे उपाय करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.